तसं म्हणतात की रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के कुछ समंदर भी आएगा, प्यासे के पास चल के कुछ समंदर भी आएगा. थक कर न बैठ ए मंजिल के मुसाफिर, थक कर न बैठ ए मंजिल के मुसाफिर, तुझे मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा, मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा. तर आता व्हिजिटला जात आहे पुढे आता व्हिजिटला.
अरे, व्हिडिओ चालू ते.
अरे भाई साहब, हे बघा, माझे फॅन आतापासून सुरू झाले. ते बघा, ही बहीण आहे माझी.
आम्ही बघून नंतर कमेंट करूया, बरोबर अपूर्वा?
नमस्कार मित्रांनो, मी PratikBhuwad आणि तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो माझ्या या दुसऱ्या व्लॉगमध्ये. तुम्ही माझा पहिला व्लॉग पाहिला असेल आणि त्याला जे तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानतो. आजचा व्लॉग थोडा खास आहे, कारण आज मी या व्लॉगमध्ये Urine Routine केला आहे आणि तसेच तुम्हाला या व्लॉगमध्ये बऱ्याच मजेदार गोष्टी पाहायला मिळतील. तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून या मराठी कंटेंटला एक नवी ऊर्जा द्या. चला तर मग आजचा व्लॉग सुरू करूया एका नव्या जोशात. Hey guys, welcome to my new vlog. आता मी मालाड स्टेशनवरून 10 मिनटं चालत येऊन इथे लॅब इथे आलो आहे. आता बघूया आजचा व्लॉग कसा होतो. आज मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. काल मी तुम्हाला ब्लड कलेक्शन कसं केलं होतं हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला, तर आज बघूया काय तुम्हाला नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला डायरेक्ट लॅबमध्ये. तर गाईज, आता मी लॅबमध्ये आलो आहे. 10 मिनटं चालत येऊन, स्टेशनपासून 10 मिनटं चालत येऊन आता इथे मी लॅबमध्ये आलो आहे. आता लॅबमध्ये तुम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आज काय काय मी करेन ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आयशा आहे, काल ती नव्हती आली काही कारणास्तव, तर आज ती आले. आणि ही स्नेहा मंद आहे. मी लॅबमध्ये येता येताच कृष्णादादाने मला ECG करायला सांगितलं. मी कृष्णादादाबरोबर ECG केली. तर आता तुम्हाला मी ECGची मशीन दाखवतो. तर गाईज, आता मी ECG केला आहे. तुम्हाला ECGचा मी शूट करता म्हणजे केलं नाही, कारण पेशंटची पण म्हणजे परमिशन घ्यावी लागते, त्यामुळे मी ECG केलं नाही. पण तुम्हाला माझं ECG machine दाखवतो. हे बघा, ही ECGची मशीन आहे. पूर्ण ECGची मशीन आहे. याच्यातून ECG केला जातो, म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. ओके, ECG केल्यानंतर मी सरोगी हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट देण्यासाठी गेलो. तर गाईज, आता मी रिपोर्ट द्यायला सरोगी हॉस्पिटलमध्ये जात आहे. म्हणजे सरोगी हॉस्पिटलला एकूण 11 रिपोर्ट्स द्यायचे आहेत आणि सिम्प्लेक्समध्ये म्हणजे दुसरी ब्रांच आहे सरोगी हॉस्पिटलची, तिथे 3 रिपोर्ट द्यायचे आहेत. तर चला जाऊया डायरेक्ट सरोगी हॉस्पिटलला.
आता मी सरोगी हॉस्पिटलला आलो आहे रिपोर्ट देण्यासाठी. आता इथून रिपोर्ट दिल्यानंतर मी डायरेक्ट सिम्प्लेक्समध्ये जाणार आहे. तर तुम्हाला आता सरोगी हॉस्पिटल दाखवतो. मित्रांनो, हे सरोगी हॉस्पिटल आहे. तर गाईज, आता मी सरोगी हॉस्पिटलला रिपोर्ट दिले, आता डायरेक्ट मी सिम्प्लेक्समध्ये रिपोर्ट देण्यासाठी जात आहे. तर चला डायरेक्ट सिम्प्लेक्समध्ये भेटूया आपण. तर गाईज, आता मी सरोगी हॉस्पिटल रिपोर्ट देऊन सिम्प्लेक्स इथे आलो आहे. म्हणजे ही मेन म्हणजे ही तिकडची होती ती ओल्ड सरोगी होती, म्हणजे ओल्ड सरोगी हॉस्पिटल होतं आणि इथे आता नवीन झालं आहे, त्याची दुसरी ब्रांच आहे. आता इथे मी रिपोर्ट देतो, डायरेक्ट मी लॅबमध्ये येणार आहे. तर तुम्हाला आता मी हे सिम्प्लेक्स दाखवतो. तर मित्रांनो, हे सिम्प्लेक्स आहे. तर गाईज, आता मी सिम्प्लेक्समध्ये पण रिपोर्ट दिले आहेत. आता डायरेक्ट मी इथून लॅबमध्ये जाणार आहे. तर चला जाऊया डायरेक्ट लॅबमध्ये. तर गाईज, आता मी रिपोर्ट्स देऊन आता जस्ट लॅबमध्ये आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो लॅबमध्ये की काय काय करंट आहे, तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर गाईज, प्रत्येक लॅब टेक्निशियनला जे अवघड वाटणारी टेस्ट म्हणजे Urine Routine आणि स्टूल रुटीन. अहो, ही टेस्ट अवघड नसते हो, पण जे वास येतो ज्या स्टूलचा, युरिनचा, त्यामुळे करायला थोडं वेगळं वाटतं. पण मी हीच टेस्ट आज केली. प्रथम मी दोन्ही हातामध्ये हँडग्लोव्ज घातले, व्यवस्थितपणे हँडग्लोव्ज घातले, कारण की युरिनमुळे आपल्याला इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं, फंगल इन्फेक्शन होतं. आणि नंतर मग मी थोडा स्प्रे मारला, म्हणजे तो वास नको यायला यासाठी स्प्रे मारला आणि Urine Routine सुरू केलं. प्रथम Urine Routine करताना आपल्याला सॅम्पलची क्वांटिटी बघावी लागते, किती क्वांटिटी आहे, तसं प्रत्येक गोष्ट लिहावी लागते. क्वांटिटीच्या नंतर त्या सॅम्पलचा कलर कोणता आहे, म्हणजे युरिनचा कलर कोणता आहे, हे सगळं बघावं लागतं. ते सॅम्पल स्लाइटली हेझी आहे किंवा क्लिअर आहे हे देखील बघावं लागतं.
त्यानंतर सॅम्पलमध्ये एक स्ट्रीप टाकली जाते. स्ट्रीपवरती आपल्याला त्या सॅम्पलमध्ये प्रोटीन प्रेझेंट आहे का, ग्लुकोज प्रेझेंट आहे का, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, त्या सॅम्पलचा pH किती आहे, हे सर्व आपल्याला त्या काय म्हणतात त्याला स्ट्रीपने आपल्याला बघायला मिळतात. स्ट्रीपवर हे सगळं पाहिल्यानंतर आपल्याला त्या सॅम्पलला एका कंटेनरमध्ये टाकून, एका ट्यूबमध्ये टाकून आपल्याला ते सॅम्पल सेंट्रिफ्यूज करावं लागते. सेंट्रिफ्यूज केल्यानंतर जो सेडिमेंट असतो, म्हणजे पूर्ण सॅम्पल ते पोअर करून एखाद्या त्याच भांड्यामध्ये पोअर करून खाली जे सेडिमेंट असतं त्याला थोडंसं आपटावं लागतं, म्हणजे ह्याच्यावरती, आणि त्याच्यातून सेडिमेंट काढावं लागतो आणि एका स्लाईड त्याची बनवावी लागते आणि स्लाईड घेऊन ती मायक्रोस्कोप खाली पूर्णपणे आपल्याला त्याचं निरीक्षण करावं लागतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही प्रेझेंट आहे का हे पाहायला मिळतं. हे सर्व करत असतानाच मध्येच आयशा आली आणि मला काहीतरी बोलायला लागली.
बुराई करो तुम्हारे व्लॉग में तुम्हारी।
मैं एडिट करूँगा, मैं ये स्पीड में करने वाला है, स्टार्टिंग में थोड़ा सा बस करूँगा.
ऐसे तो इसको बहुत रोना आता है, लेकिन आज ये व्लॉग बना रहा है इसलिए <laughs> कुछ कुछ भी नहीं कर।
नहीं नहीं, मैं अच्छे से करता हूँ, ये कुछ भी बोल रहे,
He is lying man.
ये लोग नहीं करते, ये दोनों ही ना, आयशा उसने, ये दोनों नहीं करते.
झूठ बोल रहा है. शुरू में सब हम लोग ही करते थे, ये लोग तो अभी अभी करने लगे.
नहीं नहीं, कुछ भी बोल रहे.
जैसे यूरिन करना, हम लोग ब्लड ग्रुप CBC पता नहीं कितना सारा काम करते हैं.
मैं डेली यूरिन करता हूँ, मैं और रितेश डेली यूरिन करते हैं, ये लोग नहीं करते यूरिन.
झूठ बोल रहे हैं. हम लोग डेली CBC blood group और सब स्वैग का काम हम लोग करते हैं, इन लोग कुछ नहीं करते ये ते कुछ भी बोलते हैं.
नहीं नहीं नहीं, झूठे काय से कुछ भी बोल रहे. हे सर्व करत असतानाच मध्येच कृष्णादादा आला आणि त्याची मी त्याला चांगलं वाटण्यासाठी त्याची तारीफ करायला लागलो मी. हे कृष्णाबाई आहे, हा कृष्णाबाई आहे, खूप चांगला आम्हाला शिकवतो, त्यांनीच मला शिकवलं. मी याच्याबरोबर व्हिजिटला पण जातो. बघा, हाय कर, हाय. तर गाईज, आता मी पूर्णपणे युरिन केलेलं आहे. खूप मजा आली, पण थोडंसं स्टूलचं जे सॅम्पल येतं तेव्हा मला थोडंसं वॉमिटिंग फील होतं, पण काही नाही, थोडंसं केलं आहे, युरिन पूर्ण केलं आहे, स्टूल पण केलं आहे. स्टूल तुम्हाला दाखवलं नाही, पण नेक्स्ट ब्लॉग मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर.
आमचे सिनियर बेतुल्ला भाई आहेत, हे यांनी खूप आम्हाला चांगलं शिकवलं. म्हणजे आता आम्हाला येऊन 4 महिने आलेत, तर यांनी आम्हाला खूप थायरॉईडची ही मशीन आहे, हे यांनी शिकवली, म्हणजे कशी एंट्री वगैरे करायची. हे खूप चांगले आहेत. म्हणजे सांगायचं म्हटलं तर यांनी पहिल्यापासून आम्हाला खूप शिकवलं. हाय करो बेतुल भैया, हाय कर. अमित व्हिडिओच्या मध्ये आल्यावर कृष्णा त्याच्यावरती एकदम जोरात मध्ये ओरडला. आता हा व्हिजिटला जातोय. कुठे आता व्हिजिटला?
अरे, व्हिडिओ चालू ते.
अरे भाई साहब. तर गाईज, हा कृष्णादा आहे, आमचा सिनियर आहे. आम्हाला खूप चांगलं शिकवतो. यांनी मला एक्सरे शिकवलं. अजून ह्याच्यावर मी व्हिजिटला पण जातो, म्हणजे एक्सरे असेल, ECGला नाही जात मी, एक्सरे असेल किंवा ब्लड कलेक्शन असेल यासाठी जातो. मी 2-3 वेळा गेलो आहे. आता कुठं जातो तू?
आता नीलकमल.
हा, अच्छा, नीलकमलला व्हिजिटला जातोय. तर अजून काय बोलायचं तुला?
अजून
मला बोला, सपोर्ट करा, सपोर्ट करा, बोला बोल.
सपोर्ट करा.
हा, तर गाईज, हा माझ्या लॅबमधला स्टाफ आहे. आयशा आहे ना, ही आयशा आहे, ही रोशनी दिदी आणि कृष्णा दादा. खूप इथले स्टाफ आहे तो खूप सपोर्टिव्ह आहे.
हाय.
आम्हाला खूप यांनी सपोर्ट केलं. आता इथे या लॅबमध्ये येऊन जवळजवळ आम्हाला 4 महिने आले, पण असं वाटलंच नाही की आम्ही असं वेगळ्या लॅबमध्ये आलो आहे किंवा इथला लॅब मतलब इथला सिनियर आहे ते एवढे सपोर्टिव्ह आहेत, खूप चांगले आहेत. तर गाईज, मी आजच्या ब्लॉगची इथेच एंड करतो आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची मी शेवट एका मतलब म्हणजे एका मोटिवेशनल शायरीने करतोय. तसं म्हणतात की रख हौसला ओ मंजर भी आएगा, रख हौसला ओ मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के कुछ समंदर भी आएगा, प्यासे के पास चल के कुछ समंदर भी आएगा, थक कर न बैठ ए मंजिल के मुसाफिर, थक कर न बैठ ए मंजिल के मुसाफिर, तुझे मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा, मंजिल भी मिलेगी और मिलने का मज़ा भी आएगा. तर गाईज, नक्कीच सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तब तक केले बाय बाय. हे बघा, माझे फॅन आता सुरू झाले. ते बघा, ही बहीण आहे माझी.
आम्ही बघून नंतर कमेंट करूया, बरोबर अपूर्वा?
तिला तर झोपच आले.